खामगाव तालुक्यातील घारोड येथील दोन युवकांचा अपघात दर्शवून घडवलेल्या हप्त्याचा विशेष पथकामार्फत तपास करून दोषींवर कारवाई करत न्याय मिळावा यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दोन्ही मृत्युमुखी पडलेल्या युवकांच्या परिवाराचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागील दहा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू होते. याकरिता मागील दहा दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. मात्र कुठलीच दखल घेतली जात नसल्याचे बुलढाणा जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी एकजुटीने येऊन जिल्हाधिकारी यांची भेट घेऊन या प्रकरणाचे गांभीर्य सांगितले. या प्रकरणी चौकशी करण्याची मागणी देखील करण्यात आली. असे न झाल्यास वंचित बहुजन आघाडी जिल्हाभर आंदोलन करेल असा इशारा देखील देण्यात आला.
नमस्कार, माझा माझ्या मुलाचं नाव आहे सम्राट रामेश्वर इंगोले, राहणार घारोड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. नेमकेच हा पुण्यावरून एक वीस तारखेला आला, वीस तारखेपासून बसला, एकवीस तारखेला आला. बावीस तारखेला अचानकच संडासले बाहेर जात असताना त्याचा घात झाला का अपघात झाला हा आम्हाला काही दिसून येत नाही आहे. प्रशासन आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देत असल्याच्यानं आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. आम्हाला संशयास्पदी व जी घटनास्थळी जी घटना झालेली आहे त्या घटनेवर वीट आहेत, वीट चालक आहे का मालक आहे त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, पाहिजे तसा तपास करण्यात यावा, असं असं आमचं आवाहन आहे.
बावीस मेला घारोड येथील दोन तरुण सम्राट इंगोले आणि अजय इंगोले यांचा अपघात किंवा घातपात झालेला आहे आणि त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणाचा जो तपास आहे तो हिवरखेड पोलीस स्टेशनच्या माध्यमातून सुरू होता. तिथले जे ठाणेदार होते त्यांना या संबंध प्रकरणाच्या बद्दल माहिती देण्यात आली. अपघात हा घातपात असू शकते अशी शंका सुद्धा त्या ठिकाणी व्यक्त आम्ही केली आणि जिथे ही घटना घडली तिथे अनेक संशयास्पद गोष्टी त्या ठिकाणी आढळल्या होत्या. अपघात झाला परंतु मयत ते दोन तरुणांची मोटरसायकल स्टँडवर उभी होती. त्याचा मोबाईल त्या ठिकाणी कोणीतरी नेला आणि त्यातून त्यांनी संभाषण केलं. विटा त्या ठिकाणी पडलेल्या होत्या, म्हणजे ते कुठलं तरी विटा भट्ट्याचं ट्रॅक्टर होतं. हे सगळं ह्या सगळ्या गोष्टी आम्ही ठाणेदारांना सांगितल्यानंतरही संबंधित ठाणेदारांनी त्या चौकशीमध्ये अजिबात काही केलं नाही आणि ते प्रकरण थंड बस्त्यात ठेवून एक प्रकारे जे कोणी याच्यामधले आरोपी असतील घातपात घडवून आणणारे, एकूण त्या आरोपींना वाचवण्याचा हा सगळा प्रकार ठाणेदार त्या ठिकाणी करीत आहे. आणि म्हणून या दोन्ही दहा तारखेपासून या दोन्ही मयत जे युवक आहेत त्यांचे आई वडील चार लोक कलेक्टर ऑफिसच्या बाहेर त्या ठिकाणी आमरण उपोषणाला दहा जुलैपासून बसलेले आहेत की न्याय मिळाला पाहिजे आणि जे कोणी या घातपाताच्या मागे आरोपी आहेत त्यांची चौकशी झाली पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे आणि आम्हाला न्याय मिळाला पाहिजे अशी त्यांची भूमिका घेऊन ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. त्याच संबंधाने वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा टीम, संपूर्ण जिल्ह्याचे आमचे जिल्हाध्यक्ष, जिल्हा समन्वयक आणि इतर सर्व पदाधिकारी माननीय कलेक्टर साहेबांना हे निवेदन घेऊन आम्ही त्यांच्यासोबत ही चर्चा केली की याच्या पाठीमागे जे कोणी लोक असतील त्याची इत्यंभूत चौकशी होऊन न्याय मिळाला पाहिजे असं आम्ही त्या ठिकाणी सांगितलं. आणि याउपरही जर याच्यावरती काही समाधानकारक जर कृती के केल्या गेली नाही तपास अधिकाऱ्याकडनं तर मग वंचित बहुजन आघाडी संबंध जिल्ह्यामध्ये या या प्रकरणाला घेऊन आंदोलन करणार आणि मग त्याला संबंधित जे ठाणेदार आहेत ते जबाबदार असतील.